Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्रात राजकीय स्थितीचा विचार करता दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस ही पाच वर्ष एकामागून एक राजकीय धक्के किंबहुना भूकंप देणारी ठरली आहेत. निवडणुकांच्या आधीच्या आघाड्या, नंतरच्या आघाड्या, पक्षफुटी, पक्षांवर दावे, निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयातील खटले असं बरंच काही या पाच वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात घडलंय. महाराष्ट्राच्या सध्याच्या विधानसभेचा कार्यकाळ नोव्हेंबरपर्यंत आहे. त्यापूर्वी नवं सरकार स्थापन होणं अपेक्षित आहे. त्यामुळे आता महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक लवकरच होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकांच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्या नेतृत्वात चौदा जणांचं पथक काल रात्री मुंबईत दाखल झालं. शुक्रवार आणि शनिवार असं दोन दिवस केंद्रीय पथक राज्यातील निवडणूक तयारीचा आढावा घेणार असून महाराष्ट्रात पंधरा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान मतदान आणि वीस नोव्हेंबरपर्यंत निवडणुकीचा निकाल असा कार्यक्रम असेल, अशी माहिती राजकीय वर्तुळातून समोर येत आहे. दरम्यान सार्वजनिक निवडणुका जाहीर करण्यापूर्वी निवडणूक आयोगाकडून प्रत्येक राज्याचा आढावा दौरा करण्यात येतो. त्याच पार्श्वभूमीवर हा दौरा महत्त्वाचा असणार आहे. आयोगाचे अधिकारी आज शुक्रवारी सकाळी दहा वाजता विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसोबत चर्चा करणार आहेत. त्यानंतर दुपारी एक वाजता राज्याचे निवडणूक अधिकारी, जिल्हा निवडणूक अधिकारी व नोडल ऑफिसर यांची बैठक होणार असून दुपारी तीन वाजता गुप्तचर व विविध अंमलबजावणी संस्थांच्या अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली जाईल. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता राज्याचे मुख्य सचिव, राज्याचे पोलीस महानिरीक्षक, प्रशासकीय विभागाचे विविध सचिव आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून राज्यातील परिस्थितीचा आढावा घेतील. तसेच शनिवारी केंद्रीय निवडणूक पथकाची राज्यातील सर्व जिल्हाधिकारी व सर्व जिल्ह्यातील पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्यासोबत बैठक होणार आहे. प्रशासनाची प्रशासकीय तयारी, पोलीस अधिकाऱ्यांकडून कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडून माहिती हा आढावा घेतल्यानंतरच केंद्रीय निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेणार आहे. त्यामुळे राज्यातील राजकीय पक्ष जागा वाटप, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आणि नरेटिव्हवर चर्चा करत असताना निवडणूक आयोग देखील विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागलाय. तुम्हाला काय वाटतं, कधी निवडणुका होतील आणि कोण महाराष्ट्रात सत्ता स्थापन करेल, हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच सर्व राजकीय बातम्यांच्या सखोल माहितीसाठी आणि विश्लेषणासाठी पाहत राहा Mumbai Tak.